नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 16 मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, काजू उत्पादक शेतकऱ्यांनी योग्य व्यवस्थापन करून दरवाढीचा लाभ घ्यावा. सध्या काजूला 160 ते 170 रुपये प्रति किलो दर, भविष्यात दरवाढीची शक्यता. वाळवण नीट केल्यास होतं नुकसान, काजू काळे पडण्याचा आणि वजन घटण्याचा धोका. 31 मे पर्यंत सर्व शेतकऱ्यांचे फार्मर ID पूर्ण करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्ह्यात 3.24 लाख शेतकऱ्यांची फार्मर ID नोंदणी अद्याप अपूर्ण. गाव पातळीवर विशेष मोहीम राबवून उर्वरित नोंदणी पूर्ण करण्याचे निर्देश. काळकुंद्री इथं संभाजी महाराज जयंती आणि माहेरवाशिणींचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा. देवगल्ली युवा मंचच्या उपक्रमात माहेरवाशिणींना आंब्याच्या रोपाचं सन्मान चिन्ह. स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांच्या जीवन प्रेरणेवर व्याख्यान आणि शोभायात्रा. बेळगावात मराठा जगद्गुरू मंजुनाथ स्वामींजींच्या सानिध्यात भक्तिमय संध्या. वडगावमध्ये शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम. स्वामीजींच्या प्रवचनात समाज प्रबोधन, संस्कार आणि नवयुवकांसाठी प्रेरणादायी विचार. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवासाठी कोल्हापुरातून 1,500 हिंदुत्वनिष्ठ गोव्याकडे रवाना. सनातन राष्ट्राच्या जयघोषात कोल्हापूर जिल्ह्यातून साधकांचा उत्स्फूर्त सहभाग. फोंडा गोवा इथं 17 ते 19 मे दरम्यान भव्य शंखनाद महोत्सव. हलकर्णीच्या पोरींचा 10वी परीक्षेत लयभारी जलवा. प्रियांका, अक्षरा आणि गुंजन यांनी जिद्द, कष्ट आणि चिकाटीच्या बळावर मिळवलं घवघवीत यश. सर्वसामान्य कुटुंबातील मुलींच्या यशामुळे पंचक्रोशीत गौरवाचं वातावरण. माडवळे इथं श्री रामलिंग देवालयाचा कळसारोहण सोहळा भक्तिभावात संपन्न. 5 वर्षांच्या श्रम, श्रद्धा आणि समर्पणाचा साक्षात संगम एका मंगल क्षणात. वास्तुशांतीपासून महाप्रसादापर्यंत 5 दिवस भाविकांच्या भक्तिमय उपस्थितीनं वातावरण भारलं. आणि क्रिएटिव्ह हायस्कूलचा 10वीचा निकाल 100%, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सलग 23 वर्ष उज्ज्वल निकालाची परंपरा जपणाऱ्या शाळेचं यंदाही घवघवीत यश. ऋतुजा भोसलेनं 98.60% गुण मिळवून गडहिंग्लज केंद्रात पटकावलं प्रथम स्थान.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.